एका नायब तहसीलदाराने धर्म परिवर्तन केल्याचं प्रकरण समोर आलंय. या नायब तहसीलदाराचा मशिदीतील नमाज पठणाचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नायब तहसीलदाराचं आधीच एक लग्न झालं होतं, पण मुस्लिम मुलीसोबत लग्न केल्यानंतर धर्म परिवर्तन केलं. त्यानंतर मशिदीत नमाज पठण सुरू केलं. जिल्हा प्रशासनाला याची माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठ तहसीलदार स्वतः मशिदीत आले आणि त्यांनी माहिती घेतली. हे उत्तर प्रदेशच्या हमीरपूर जिल्ह्यातील प्रकरण आहे. मौदहा कोतवाली क्षेत्रातील हे प्रकरण आहे. इथल्या मशिदीत लोकांनी मागच्या 2 दिवसांपासून एका व्यक्तीला नमाज पठणासाठी येताना पाहिलं. त्याची विचारपूस केली. त्या व्यक्तीने आपलं नाव मोहम्मद युसुफ असल्याचं सांगितलं. आपण कानपूरला राहणारे आहोत असं त्यांनी सांगितलं. त्याने आपला मौदहा तहसीलचा नायब तहसीलदार असल्याचं सांगितल्यानंतर उपस्थितांना धक्का बसला. मशिदीच्या मौलवीने या वादातून स्वतःला वाचवण्यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. माहिती मिळताच वरिष्ठ तहसीलदार घटनास्थळी पोहोचला. तिथे उपस्थित लोकांची जबानी नोंदवून घेतली. नायब तहसीलदार आशिष गुप्ता आधीपासून विवाहित आहे. मुस्लिम युवतीसोबत लग्न करण्यासाठी धर्म परिवर्तन केलं. आपलं नाव बदलून मोहम्मद युसुफ ठेवलं. बजरंग दलाचे माजी जिल्हा संयोजक आशिष सिंह यांच्यानुसार तो मोहम्मद युसुफ नाही तर नायब तहसीलदार आशिष गुप्ता आहे. आशिष गुप्ताचं आधीच लग्न झालं असून त्याला 2 मुलं आहेत. अलीकडेच त्याने धर्म परिवर्तन करून एका मुस्लिम युवतीसोबत लग्न केलं. त्यानंतर काचरिया बाबाच्या मशिदीत नमाज पठणासाठी जाऊ लागला.